नमस्कार. आज आपण एक अशा विषयाचा सखोल अभ्यास करणार आहोत जो आपल्या सगळ्यांनाच कुठेतरी लागू होतो, हृदयविकार. पण थांबा, आपण नेहमीच्या कोलेस्ट्रॉल किंवा रक्तदाबाबद्दल नाही बोलणार आहोत. आज आपण एका हृदयरोगज्ञांच्या मुलाखतीचा अभ्यास करतोय आणि त्यात असं म्हटलंय की हृदयविकाराचा खरा खलनायक आपल्या पोटात, आपल्या आतड्यात आणि आपल्या रोजच्या सवयींमध्ये लपलेला आहे.
बरोबर. ही मुलाखत म्हणजे अम, पारंपरिक वैद्यकीय सल्ल्याच्या खूप पलीकडे जाऊन बघते. यातलं सगळ्यात आकर्षक सूत्र हे आहे की रक्तवाहिन्यांची समस्या नंतर आहे, आधी ती चयापचय क्रियेची म्हणजे मेटाबॉलिक समस्या आहे. त्यामुळे आपलं लक्ष इन्सुलिन, शरीरातली जळजळ आणि आतड्यांचं आरोग्य यावर असणार आहे.
ठीक आहे, चला तर मग हे कोडं उलगडून बघूया. मुलाखतीत डॉक्टर सुरुवातीलाच एका अगदी स्पष्ट दिसणाऱ्या चिन्हाबद्दल बोलतात, पोटावरची चरबी. म्हणजे जर एखाद्या व्यक्तीचं पोट असं पुढे आलं असेल तर ती धोक्याची घंटा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण पोट सुटणं ही तर अगदी सामान्य गोष्ट मानली जाते नाही का? मग यात इतकं धोकादायक काय आहे?
आणि हाच हाच सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. डॉक्टर ज्या चरबीबद्दल बोलत आहेत ती आपण चिमटीत पकडू शकतो ती चरबी नाहीये. त्याला व्हिसरल फॅट म्हणतात.
व्हिसरल फॅट.
हो. ही चरबी आपल्या यकृत, स्वादुपिंड आणि आतड्यांसारख्या महत्त्वाच्या अवयवांच्या आजूबाजूला जमा झालेली असते. ती दिसत नाही, पण ती खूप सक्रिय आणि दाहक म्हणजे ती शरीरात आग लावते की काय?
दाहक असते. एका अर्थाने होच. असं समजा की ही चरबी म्हणजे एक चोवीस तास चालू असलेली फॅक्टरी आहे, जी सतत शरीरात जळजळ निर्माण करणारे रासायनिक घटक सोडत राहते आणि हीच जळजळ हळूहळू आपल्या रक्तवाहिन्यांना आतून खराब करते.
बापरे!
आणि हृदयविकारासाठी एक पोषक वातावरण तयार करते.
पण ही अशी विषारी चरबी जमा का होते? म्हणजे या सगळ्यामागे कोण आहे? आणि इथेच या गोष्टीतला खरा विलन समोर येतो. त्याचं नाव आहे इन्शुलिन. आपल्याला काय वाटतं की इन्शुलिन फक्त रक्तातील साखर कमी करतं, पण डॉक्टर एक वेगळाच दृष्टिकोन देतात. ते म्हणतात की रक्तातील अतिरिक्त साखर ही शरीरासाठी विषासारखी असते आणि शरीर त्या विषाचा निचरा करण्यासाठी इन्शुलिनचा वापर करतं.
पण मग इन्शुलिन तर आपल्या बाजूने झालं ना? म्हणजे तो तो खलनायक कसा?
याची कल्पना अशी करा की इन्शुलिन ही एक किल्ली आहे आणि आपल्या शरीरातील पेशी म्हणजे कुलूप. सुरुवातीला किल्ली व्यवस्थित काम करते आणि साखरेला पेशींमध्ये पोचवते.
ऊर्जेसाठी.
हो, ऊर्जेसाठी. पण जेव्हा आपण सतत साखर, कर्बोदकं आणि प्रक्रिया केलेले पदार्थ खातो, तेव्हा शरीर इतक्या किल्ल्या पाठवतं की पेशींचे कुलूप प्रतिसाद देणं बंद करतात. त्यांना ते किल्लीची सवय होऊन जाते. यालाच इन्शुलिन रेझिस्टन्स म्हणतात.
अच्छा, म्हणजे दरवाजा असूनही किल्ली काम करेनाशी होते. मग रक्तातील साखरेचं काय होतं?
अगदी बरोबर. आणि मग ती साखर नियंत्रणात आणण्यासाठी शरीराला अजून जास्त, म्हणजे प्रचंड प्रमाणात इन्सुलिन तयार करावं लागतं.
आणि हे वाढलेले इन्सुलिन त्या अतिरिक्त साखरेला ऊर्जेसाठी वापरण्याऐवजी थेट विसरल फॅटमध्ये रूपांतरित करतं. आणि सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे डॉक्टर म्हणतात की मधुमेह निदान होण्याच्या दहा ते पंधरा वर्षाआधीपासूनच ही प्रक्रिया शरीरात सुरू झालेली असते.
दहा ते पंधरा वर्ष म्हणजे आतल्या आत इतकं काही घडत असतं आणि आपल्याला कळतही नाही. ठीक आहे, तर ही विसरल फॅटच खरी समस्या आहे आणि त्यामागे इन्सुलिन रेझिस्टन्स आहे. मग याला घालवायचं कसं? मुलाखतीत उपवासाचा उल्लेख आहे, पण माझ्या डोक्यात उपवास म्हटलं की फक्त उपाशी राहून कॅलरी कमी करणं इतकंच येतं. त्यापेक्षा हे वेगळं आहे का?
खूपच वेगळं आहे आणि हा फरक समजून घेणं खूप महत्वाचं आहे. जेव्हा आपण फक्त कॅलरी कमी करतो तेव्हा आपलं शरीर, काय म्हणतात त्याला, घाबरतं. त्याला वाटतं की दुष्काळ पडला आहे. त्यामुळे ते ऊर्जेचा वापर कमी करतं. म्हणजे चयापचय क्रियेचा वेग मंदावतो. इतकंच नाही तर ते ऊर्जेसाठी स्नायू जाळायला सुरुवात करतं.
म्हणजे वजन कमी होतं, पण ते चुकीच्या पद्धतीने.
हो, या उलट उपवास करताना शरीर एका वेगळ्याच मोडमध्ये जातं. साधारणपणे बारा तास काहीही न खाल्ल्यानंतर शरीरातील साठवलेली साखर म्हणजे ग्लायकोजन ते संपतं. मग शरीरासमोर ऊर्जेसाठी चरबी जाळण्याशिवाय दुसरा पर्यायच उरत नाही.
आणि मग ते कोणती चरबी जाळतं?
आश्चर्याची गोष्ट म्हणजे शरीर सगळ्यात आधी या धोकादायक विसरल फॅटला जाळायला सुरुवात करतं.
वा, म्हणजे उपवास हा थेट समस्येच्या मुळावरच घाव घालतो. मुलाखतीत काही विशिष्ट प्रकारच्या उपवासाचा उल्लेख आहे का? म्हणजे कसं करायचं?
हो, त्यांनी काही सोपे पर्याय दिले आहेत. जसं की बारा बारा, म्हणजे बारा तास खाणं आणि बारा तास उपास, किंवा थोडं पुढे जाऊन अठरा सहा, म्हणजे दिवसातल्या सहा तासांच्या विंडोमध्ये जेवणं आणि अठरा तास उपवास.
हम्म.
काही गंभीर प्रकरणांमध्ये ते रुग्णांना वैद्यकीय देखरेखीखाली अठ्ठेचाळीस तास किंवा तीन दिवसांचा वॉटर फास्ट करण्याचाही सल्ला देतात. याचे फायदे जबरदस्त आहेत. शरीर कीटोन्स नावाचं इंधन तयार करतं, जे मेंदूसाठी उत्तम आहे. शरीरात नवीन स्टेम सेल्स तयार होतात आणि ग्रोथ हॉर्मोनची पातळीही वाढते.
म्हणजे एकीकडे आपण इन्सुलिन नियंत्रणात आणण्यासाठी उपवासासारखे उपाय बघतोय, पण त्याचवेळी मुलाखतीत अशा काही गोष्टींवर बोट ठेवलं आहे ज्या आपण आरोग्यदायी समजून करतो, पण त्या नकळतपणे आपल्या शरीरात जळजळ वाढवत आहेत. त्यातला पहिला मुद्दा तर व्यायामाबद्दल आहे, जो ऐकून मला खरंच आश्चर्य वाटलं.
हो, आणि हे ऐकायला विचित्र वाटेल. आपल्याला नेहमी वाटतं की जेवढा जास्त व्यायाम तेवढा हृदय निरोगी, नाही का?
हो हो.
पण डॉक्टर यामागचं कारण स्पष्ट करतात. त्यांच्या मते जे लोक तासांतास धावतात किंवा मॅरेथॉनसाठी तयारी करतात त्यांच्या शरीरात कॉर्टिसॉल नावाचा स्ट्रेस हॉर्मोन सतत वाढलेला राहतो.
पण व्यायाम तर स्ट्रेस कमी करण्यासाठी असतो ना?
मर्यादित प्रमाणात केला तर.
पण अतिव्यायामामुळे शरीरात दीर्घकाळ जळजळ म्हणजे क्रॉनिक इन्फ्लमेशन निर्माण होतं आणि ते थेट रक्तवाहिन्यांना नुकसान पोचवतं. व्यायामाचा उद्देश जळजळ कमी करणे आहे, पण अतिव्यायामामुळे ती उलट वाढत आहे.
अच्छा.
याऐवजी त्यांनी कमी वेळात केलेला तीव्र व्यायाम म्हणजे एच I I T आणि रेझिस्टन्स ट्रेनिंग म्हणजे वजन उचलणे हे जास्त फायदेशीर असल्याचं म्हटलंय.
म्हणजे कमी वेळात जास्त परिणाम.
यादीतला पुढचा मुद्दा तर आपल्या सगळ्यांच्या स्वयंपाकघरात आहे, वनस्पती तेल म्हणजे व्हेजिटेबल सीड ऑइल्स. आपण तर यांना हार्ट हेल्दी म्हणून वापरतो. आणि मुलाखतीनुसार हाच सर्वात मोठा गैरसमज आहे. सूर्यफूल, करडई, सोयाबीन, कॅनोला यांसारखी तेलं ओमेगा सिक्स फॅटी ॲसिडनी भरलेली असतात. आता बघा, आपल्या शरीराला ओमेगा सिक्स आणि ओमेगा थ्री यांचं संतुलन आवश्यक असतं. पण ह्या तेलांच्या अतिवापरामुळे हे संतुलन पूर्णपणे बिघडतं आणि शरीरात प्रचंड प्रमाणात जळजळ निर्माण होते. त्यांनी याऐवजी ऑलिव्ह ऑइल, खोबरेल तेल किंवा साजूक तूप वापरण्याचा सल्ला दिला आहे.
काय सांगताय! आता आणखी एक धक्कादायक गोष्ट म्हणजे पांढरा भात. भाताशिवाय तर आपलं जीवनच पूर्ण होत नाही. त्यात काय अडचण आहे?
अडचण भातात नाहीये, तर त्यात असू शकणाऱ्या आर्सेनिक नावाच्या विषारी रसायनात आहे. पण घाबरण्याचं कारण नाही. डॉक्टरांनी त्यावर एक सोपा उपाय सांगितला आहे. भात शिजवण्यापूर्वी तो रात्रभर पाण्यात भिजवून ठेवावा आणि सकाळी ते पाणी फेकून द्यावं.
अच्छा.
त्यानंतर नेहमीपेक्षा जास्त पाण्यात तो शिजवावा आणि शिजल्यावर उरलेलं पाणी म्हणजे पेज ती काढून टाकावी.
एक मिनिट थांबा, म्हणजे पांढरा भात खायचा असेल तर इतकी सगळी प्रक्रिया करायची? रात्रभर भिजवा, पाणी फेका, शिजवून पाणी काढा. हे रोजच्या आयुष्यात करणं किती लोकांना शक्य आहे?
तुमचा मुद्दा बरोबर आहे. हे थोडं कष्टाचं काम वाटू शकतं, पण डॉक्टर यात आणखी एक फायदा सांगतात. एकदा शिजवलेला भात थंड करून फ्रीजमध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी गरम करून खाल्ल्यास त्यात रेझिस्टंट स्टार्च तयार होतो. हा स्टार्च आपल्या पोटात पचत नाही, पण
पण तो आपल्या आतड्यातील चांगल्या बॅक्टेरियासाठी उत्तम अन्न ठरतो.
अगदी बरोबर. म्हणजे एका दगडात दोन पक्षी.
हे तर खूपच रंजक आहे. आणि या मुलाखतीत वारंवार आतड्यांच्या आरोग्याचा उल्लेख आलाय, म्हणजे जळजळ, इन्सुलिन या सगळ्याचा संबंध आतड्यांशी कसा काय? पोटातील गडबडीमुळे थेट हृदयावर कसा परिणाम होऊ शकतो?
हा या मुलाखतीचा गाभा आहे असं म्हणायला हरकत नाही. आपलं आतडं म्हणजे बाहेरील जग आणि आपलं शरीर यांच्यातील एक सीमारेषा आहे, एका किल्ल्याच्या भिंतीसारखी. जेव्हा आपण चुकीचे पदार्थ खातो, ताणतणावात असतो किंवा पुरेशी झोप घेत नाही, तेव्हा आतड्यातील चांगल्या आणि वाईट बॅक्टेरियाचा समतोल बिघडतो यामुळे आतड्याची संरक्षक भिंत कमकुवत होते, ती गळायला लागते. यालाच लीकी गट म्हणजे लीकी गट म्हणतात.
लीकी गट हे नावच सगळं सांगते. म्हणजे आतड्याची भिंत अक्षरशः गळायला लागते.
बरोबर. आणि याचा परिणाम फक्त पोटापुरता मर्यादित राहत नाही. या गळक्या भिंतीमधून अन्नातील न पचलेले कण, विषारी घटक आणि बॅक्टेरियाचे अंश थेट रक्तात मिसळतात. हे विषारी रक्त सगळ्यात आधी जातं यकृताकडे, लिव्हरकडे आणि तिथे फॅटी लिव्हरची समस्या निर्माण करतं.
अरे देवा!
आणि एकदा फॅटी लिव्हर झालं की संपूर्ण शरीरात जळजळीचं वादळ सुरू होतं, जे थेट हृदयविकाराला आमंत्रण देतं.
म्हणजे सुरुवात आतड्यात होते, मग यकृत आणि मग हृदय. ही साखळी तर खूपच धोकादायक आहे. तर मग आपल्या आतड्यांना, या किल्ल्याच्या भिंतींना मजबूत ठेवण्यासाठी काय करायला हवं?
डॉक्टरांनी तीन मुख्य गोष्टी सांगितल्या आहेत. पहिलं म्हणजे फायबर. आहारात भरपूर प्रमाणात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यांचा समावेश असावा. त्यांचं म्हणणं आहे की आठवड्याभरात तीस चाळीस वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पतीजन्य गोष्टी पोटात जायला हव्यात.
तीस ते चाळीस?
हो. दुसरं म्हणजे आंबवलेले पदार्थ, म्हणजे फर्मेंटेड फूड्स, जसं की दही, केफीर किंवा ताक. यात आतड्यांसाठी चांगले बॅक्टेरिया असतात.
आणि तिसरी गोष्ट?
तिसरी आणि कदाचित सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे झोप. मुलाखतीत ते स्पष्ट करतात की फक्त एका रात्रीची अपुरी झोपसुद्धा दुसऱ्या दिवशी तुमच्या शरीरात इन्शुलिन रेझिस्टन्स निर्माण करू शकते. झोपेच्या कमतरतेमुळे आतड्यांचं आरोग्य बिघडतं आणि जळजळ वाढते. त्यामुळे पुरेशी आणि शांत झोप घेणं अत्यंत गरजेचं आहे.
तर या सगळ्या चर्चेचं सार काय? जर आपल्याला हृदय निरोगी ठेवायचं असेल तर फक्त लिपिड प्रोफाईल किंवा कोलेस्ट्रॉलचे आकडे बघून चालणार नाही. आपलं लक्ष आपल्या पोटाच्या घेरावर, आपल्या चयापचय क्रियेवर, शरीरातील छुपी जळजळ आणि आपल्या आतड्यांच्या आरोग्यावर केंद्रित असायला हवं.
अगदी तसंच आहे. थोडक्यात सांगायचं तर वारंवार खाणं टाळा आणि शरीराला विश्रांती द्या. प्रक्रिया केलेले पदार्थ, साखर आणि वनस्पती तेलं आहारातून काढून टाका. योग्य प्रकारचा व्यायाम करा, अतिरेक नको. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या आतड्यांची आणि झोपेची काळजी घ्या. हे साधे बदल खूप मोठा आणि सकारात्मक फरक घडवू शकतात.
आजच्या चर्चेतून एक विचार नक्कीच मनात घर करून राहतो. मुलाखतीच्या शेवटी डॉक्टर म्हणाले की नैराश्य म्हणजे डिप्रेशन हे मानसिक नसून मेंदूतील जळजळीचं एक लक्षण आहे. जर आपण चिंता आणि नैराश्यासारख्या मानसिक आरोग्याच्या समस्यांकडे शारीरिक जळजळीचा परिणाम म्हणून पाहिलं तर उपचाराच्या आणि निरोगी राहण्याच्या अशा कोणत्या नवीन दिशा उघडू शकतील ज्यांचा आपण आजपर्यंत विचारही केला नाही? विचार करण्यासारखी गोष्ट आहे.